श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. पितृपक्ष म्हणजे आपल्या पितरांना, आपल्या पूर्वजांना आठवण्याचा, त्यांचे स्मरण करून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ. या काळात आपण Swami समर्थांची सेवा केली तर ती पितरांपर्यंत पोहोचते आणि त्यांच्या आत्म्यास शांती मिळते. Swami म्हणतात, पितरांचा आशीर्वाद मिळाला तर घरात लक्ष्मी टिकते, वंश वृद्धिंगत होतो आणि संकटे नाहीशी होतात. मग या पितृपक्षात स्वामींची सेवा कशी करावी? पहिली सेवा म्हणजे आपल्या घराची, देवघराची स्वच्छता करणे.
तुला भूक लागली ना शंभर, शांत बस. कधीच एवढं खाल्लं नाही. अगं मुद्दाम काय म्हणू नका, आम्ही काय सुद्धा म्हणत नाही तुला शाळेत जा राहा.
स्वामींच्या प्रतिमेसमोर एक अखंड दीप लावावा. हा दीप म्हणजे ज्योतीची ज्योत, जी पितरांपर्यंत उजेड घेऊन जाते.
उगाच उगं खाऊ उगं काय तर खाऊ नकोस.
आज उद्या परवा तुला शाळेला जाऊ वाटत जा, नाही तर कायमची सोड.
नामस्मरण व पितरांना अर्पण.
तुला काय करायचं ती कर, पण आम्हाला त्रास देऊ नको.
Swami समर्थांचे ओम श्री Swami समर्थ हे मंत्र जप करावा. जप करताना एक तांदळाची मूठ, थोडं पाणी आणि तुळशीपत्र पितरांना अर्पण करावं. हे अर्पण स्वामींना समर्पित केल्यास ते थेट पितरांपर्यंत पोहोचतं.
एवढं खाल्लेस का कधी? येड्यागत काय तर करू नको, शांत बस तू, नाही घरी जा तिकडं.
पितृपक्षात अन्नदान फार महत्त्वाचं आहे. गरजूंना अन्न देताना स्वामींचं नाव घ्यावं. हे Swami, हे अन्न माझ्या पितरांच्या नावे स्वीकारा. अशा सेवेमुळे पितरांचा आशीर्वाद वाढतो आणि घरातील दोष नाहीसे होतात. श्री Swami समर्थ चरित्रसार किंवा स्वामींच्या आरत्या या दिवसात वाचाव्यात. दररोज प्रार्थना करावी, हे Swami, माझ्या पितरांच्या आत्म्यास शांती द्या आणि आमच्यावर कृपा करा.
तुला भूक लागली ना शंभर, शांत बस.
पितृपक्षातील खरी सेवा म्हणजे मनापासून केलेले स्मरण.
कधीच एवढं खाल्लं नाही. अगं मुद्दाम काय म्हणू नका, आम्ही काय सुद्धा म्हणत नाही तुला शाळेत जा राहा.
जर आपण खऱ्या अंतःकरणाने स्वामींना विनंती केली तर ते पितरांनाही तारतात आणि
उगाच उगं खाऊ नकोस, उगं काय तर खाऊ नकोस.
आज उद्या परवा तुला शाळेला जाऊ वाटत जा, नाही तर कायमची सोड.
आपल्या जीवनातही शांतीचा प्रकाश पसरवतात.
तुला काय करायचं ती कर, पण आम्हाला त्रास देऊ नको.
या पितृपक्षात स्वामींची सेवा करा, पितरांना स्मरा, त्यांच्यासाठी प्रार्थना करा आणि Swami समर्थांच्या कृपेने घरात सुख, शांती आणि समृद्धी अनुभवत राहा.
एवढं खाल्लेस का कधी? येड्यागत काय तर करू नको, शांत बस तू, नाही घरी जा तिकडं.
ओम श्री Swami समर्थ.